अखिल भारतीय संत समितीने फतवे काढण्याच्या प्रकारांवर घेतली कठोर भूमिका, निवडणुकांसाठी केले मतदानाचे आवाहन. डोंबिवली येथे आज आयोजित पत्रकार परिषदेत अखिल भारतीय संत समितीने अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर आपली भूमिका स्पष्ट केली. समितीने फतवे काढण्याच्या प्रकारांना देशविरोधी करार करत त्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. समितीने स्पष्ट केले की महाराष्ट्रातील जनता साधू संतांचा आदर करते आणि अशा प्रकारच्या कृत्यांमुळे समाजात फूट पडते. आगामी वीस तारखेला होणाऱ्या निवडणुकांमध्ये जनतेने मोठ्या प्रमाणावर मतदान करावे असे आवाहन करत समितीने म्हटले, जो चांगले काम करतो त्याचे समर्थन आणि अभिनंदन केले पाहिजे. समितीने सरकारच्या काही ठोस उपक्रमांचे कौतुक करताना प्रतापगड, मलंगगड आणि विशाळगड येथील अतिक्रमण हटवण्याचा निर्णय विशेष उल्लेख केला. तसेच मानवतावादी काम करणाऱ्यांना पाठिंबा देण्याचे आवाहन केले.
साहेब, आपण बघित असाल की मुल्ला मौलवी आज त्यांच्या समाजाला आवाहन करीत आहेत आणि शिवाय ते आव्हान अशा प्रकारचं आहे की तुम्ही एकतर्फी मतदान करा. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्या धर्माच्या मागण्या मान्य केल्या जातात, आताच आमचे जे महामंत्री त्यांनी आपल्याला दाखवलं की सतरा मागण्या आहेत आणि त्या सतरा मागण्या किती भयानक आहेत हे आपण सर्वांनी पाहिलेल्याच आहेत, कारण आपण सर्व लोक या चॅनलसाठी काम करताय आणि ह्या सर्व मागण्या ज्या मान्य केलेल्या आहेत ज्या पक्षांनी, तुम्ही त्यांना मतदान करा अशा प्रकारचं आव्हान जर खुलेआम मुल्ला मौलवी करीत असतील त्यांच्या मस्जिदमधून, तर आम्ही साधू संत सुद्धा आमचं हिंदुत्व वाचवण्यासाठी आज रस्त्यावरती उतरलेलो आहोत. त्याच्यामुळे आम्ही कुठल्या पक्षाचे नसून आमचा पक्ष एकच आहे, हिंदुत्व हा आमचा पक्ष आहे आणि म्हणून त्यासाठी आम्ही लोकांना आवाहन करू की आपण सर्वांनी शंभर टक्के मतदान करा आणि जे सरकार आपलं हिंदुत्व समर्थक आहे त्यांना आपण सर्वांनी मतदान करा.
संविधानाची जर पायमल्ली होत असेल तर मग याची तक्रार का केली जात नाही तुमच्याकडून?
आता आताच नुकतंच आमच्या सहमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही मागणी करणार आहोत आताच. आणि म्हणून कितीतरी अशा गोष्टी आहेत का त्या आपल्यासमोर आम्ही व्यक्त करू शकतो. आता आपण बघितलं की एका बाजूने या म्हणजे एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असतील यांनी गोमातेला एक राष्ट्रीय मा राष्ट्रमाता म्हणून, राज्यमाता म्हणून तिला दर्जा दिला आणि दुसऱ्या बाजूने आपण ऐकत असाल की गाय ही बैलाची माता आहे, मग गायीचं हंबरणं म्हणजे राज्यभाषा होऊ शकते का? म्हणजे अशा प्रकारचं जे काही वक्तव्य केलं जातं तर हे वक्तव्य अगदी निषेध करण्यासारखं आहे. जनतेने हे ओळखलं पाहिजे. आम्ही गेली तीस बत्तीस वर्षापासून धर्मकार्य करीत आहोत आणि जिथे राष्ट्राचा अभिमान, जिथे धर्माचा अभिमान, तिथेच आमचं स्वतःचं मतदान आणि जनतेला सुद्धा मतदान करण्याचं आव्हान तसं आम्ही या ठिकाणी करीत आहोत.
आम्ही फतवे काढणारे नाही, आम्ही अखिल भारतीय संत समितीच्या वतीने म्हणूनच आपल्याला बोलवलं आहे की लोकांना चांगला संदेश द्यावा मतदानाच्या दृष्टीने. आणि त्यांनी फतवे काढले म्हणून आम्ही फतवे काढणार नाही, पण लोक सुज्ञ आहेत, साधू संतांना मानतात आणि ऐकतात सुद्धा. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला मी सांगू शकतो या ठिकाणी आज या माध्यमातून, आपल्या माध्यमातून आपण विचारलं की फतवे काढतात, हे फतवे काढणं म्हणजे देशविरोधी काम करणं आहे. हे जिहादी मानसिकताचे लोक यांनी फतवे काढले. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला मी आवाहन करतो की आपण वीस तारखेला पवित्र काम आपल्याला मतदानाचं करायचं, जे राष्ट्रासाठी, भारत मातेसाठी, भगवान प्रभू रामचंद्रासाठी, वारकऱ्यांसाठी, जे सनातन धर्मासाठी जी पार्टी, जे दल पक्ष आहेत अशा उमेदवाराला, आणि जे आमचं वर्तमान सरकार, जे पाठीमागचं सरकार होतं, यांनी खूप चांगलं काम केलं. दो टूक बात सांगतो मी, माझी भूमिका स्पष्ट करतो, कारण संभ्रमात नको आपल्याला जायला. आणि म्हणून चांगलं काम जे करतात अभिनंदन केलं पाहिजे, त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. आणि अनेक वर्षाचं जे प्रतापगडाचं अतिक्रमण असेल ते मागच्या महायुती सरकारने काढलं, मलंगगडावरचं अतिक्रमण काही प्रमाणात काढलं, विशाळगडावरचं अतिक्रमण काढलं, गोमातेला पन्नास रुपये प्रतिदिन चाऱ्यासाठी सुद्धा अनुदान दिलं, गोमातेला राज्यमाता म्हणून घोषित केलं. आणि म्हणून असे जे मानवतावादी काम करणारे वारकऱ्यांच्या बाजूने सनातन धर्मासाठी जी लोक आहेत यांना समर्थन दिलं पाहिजे. आणि ही जी लोक फतवे काढणार आहेत हे देश तोडण्यासाठी यांचे मनसुबे आहेत, यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. हे कायदे कानून मानतच नाहीत लोक. आणि म्हणून मी पुन्हा एकदा या घोषणेचा निषेध केला पाहिजे. म्हणून आज अखिल भारतीय संत समितीच्या वतीने या ठिकाणी आम्ही पत्रकार परिषद आपल्याला सर्वांना बोलवलंय. माझ्याबरोबर हरिभक्त परायण विश्वनाथ महाराज वारिंगे, संघटन मंत्री आहेत अखिल भारतीय संत समितीचे maharashtra प्रदेशाचे, त्याचबरोबर आमचे आदरणीय पूजनीय शिवरूपानंद स्वामीजी महाराज कोकण प्रांताचे मंत्री आहेत अखिल भारतीय संत समितीचे, आणि अनेक आमचे कीर्तनकार साधू संत या ठिकाणी. आमची भूमिका स्पष्ट आहे, जे धर्मासाठी, राष्ट्रासाठी, मानवतेसाठी, जे वारकऱ्यांसाठी काम करतात माणसं, गोमातेला मानतात, गोमातेला राज्यमातेचा दर्जा देणं खूप सर्व सर्व साधू संतांनी अभिनंदन केलं आणि आम्ही कौतुक करतो. म्हणून असे पवित्र काम करण्यासाठी त्यांना संधी दिली पाहिजे, म्हणून आम्ही समर्थन करतो त्यांना आणि लोकांनी त्यांना सपोर्ट करावं, त्यांना भरभरून प्रेम द्यावं, वोट मतदान करावं. मतदान ही पवित्र प्रक्रिया आहे आणि म्हणून आम्हाला बिलकुल संकोच वाटत नाही.
फतवे फतवे काढले जातात, हे देशविरोधी कृत्य असं आपण म्हणताय. मग याच्या संदर्भातली काही सरकारकडे पाठपुरावा, तक्रार की अशा फतवे काढण्यावरती कारवाई करावी, हे देशद्रोहीचा गुन्हा झाला बाबा, काय काय?
बिलकुल बिलकुल हां बिलकुल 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 याचे जे आम्ही मी अगोदरही सांगितलं, हे देशविरोधी काम आहे. पण आता निवडणुकाचा काळ आहे, आता सरकार पुन्हा एकदा स्थापन झाल्यानंतर आम्ही अखिल भारतीय संत समितीच्या वतीने सरकारकडे मागणी करू. हे हे तुकडे तुकडे गँगवाले लोक आहेत, अहो हे कानून मानतच नाही तो, हे संविधान मानतच नाही. संविधानचा आदर सन्मान आम्ही करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आम्ही सन्मान करतो, पण ही लोक खुलेआम आपल्याला जर एक एक नियमावली जर वाचून दाखवली ना तर आश्चर्य वाटेल. हे कुठले कायदे कानून मानतच नाही. वक्फ बोर्ड सारखा नावाचा प्रकार जो आहे, कायदा आहे, एफ I R करू शकत नाही. आपल्या घरावरती, मंदिरावरती, आश्रमावरती नोटीस काढतात डायरेक्ट की आमची जागा आहे म्हणून. राष्ट्रपती भवन असेल, लोकसभा सदन असेल, हसू येतंय, आश्चर्य वाटतंय, आतून वेदना होतात, दुःख वाटतंय. कारण एका समाजाला वेगळा न्याय, दुसरा समाजाला दुसरा न्याय असं चालणार नाही. म्हणून आम्ही सरकारकडे वारंवार मागणी आहे की या देशामध्ये समान नागरी संहिता कानून, समान नागरी संहिता, कॉमन सिव्हिल कोड आला पाहिजे आणि येणाऱ्या काळात येईल, ते नक्कीच येईल. आणि म्हणून असे जे सरकार आहेत त्यांना समर्थन केलं पाहिजे, चांगलं काम करणाऱ्या सरकारला. म्हणून महायुती सरकारला आम्ही समर्थन करतो आणि लोकांना आव्हान करतो की यांना भरभरून मतं द्यावीत आणि अशा लोकांना सत्तेत बसवावं. माझ्याबरोबर अनेक कीर्तनकार साधू संत आहेत, हे सुद्धा या ठिकाणी बोलत आहेत.
त्यांनी जे जे फतव्याचा विषय आहे ना.
एक एक मिनिट.